मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या लेटेस्ट एपिसोडमध्ये आपण पुढे असं पाहणार आहोत की इकडे विक्रम काका टूरवरनं आलेले असतात आणि ते जेवणासाठी डायनिंग टेबलजवळ येत असतात आणि त्यांच्यासोबत पार्थही असतो. तर तिथे कल्पनाताई किचनमधलं सगळं सामान घेऊन डायनिंग टेबलजवळ आणून ठेवत असतात. तेवढ्यात विक्रम काका त्यांना म्हणतात, काय गं ए कल्पना, आज काय सगळ्या लेडीजनी घरातल्या सर्व काम तुझ्यावर सोपवून कुठे गेलेल्या आहेत की काय? त्यावर मग कल्पनाताई म्हणतात, नाही काका, असं काही नाही आहे, आज आहे ना हा सर्व बेत स्पेशल काव्या वहिनीनं केलेला आहे. आणि विक्रम काका म्हणतात, अरे वा, फारच छान, म्हणजे हा सर्व बेत पार्थसाठी आहे, तर मग आम्ही काय फक्त निमित्त.
खास त्यानंतर
तेवढ्यातच तिथे नंदिनी येते आणि नंदिनी कल्पनाताईंना गजरा देते. त्यावर मग काका म्हणतात, अगं नंदिनी, जनरली नवरा बायकोला गजरा देतो, पण तू काय हे सर्वांना गजरे वाटत फिरत आहेस? त्यावर मग तिथे मालिनी काकू येतात आणि काकू म्हणतात, हा गजरा नवऱ्यानेच दिलेला आहे बरं का. त्यावर मग काका म्हणतात, अरे वा, आपली मुलं हुशार झाली तर. मग त्यावर काकू म्हणतात, हो, आता तुम्ही म्हणू शकता की मुले माझ्यावर गेली आहेत. त्यावर काका म्हणतात, ऑफकोर्स, प्रश्नच नाही, मुले माझ्यावरच गेलेली आहेत.
त्यानंतर
तर तिथे मंजू आत्याही आलेल्या असतात आणि काव्याही असते. तर नंदिनी मंजू आत्यांनाही गजरा देते आणि आत्या म्हणतात, अरे वा, मला आज तू चक्क गजरा दिलायस, चंद्र कुठून उगवलेला आहे, कारण आमच्या ह्यांनी तर कधीही मला गजरा दिला नाही आत्तापर्यंत. त्यानंतर नंदिनी लगेचच काव्यालाही गजरा देते आणि काव्याला म्हणते, काव्या तू गजरा केसात माळ, फार छान दिसतील. त्यावर काकू म्हणतात, अगं नंदिनी, असं काय करतेस, तू जरी गजरा माळलास तरी छानच दिसणार आहेस. हे कळताच तुला पार्थने एवढा प्रेमाने गजरा दिला आहे हे काव्याला कळताच काव्या म्हणते, अगं ताई नको, मला तूच घे, कारण तुझ्या हक्काचं हे तुला मिळालंच पाहिजे. काव्याचं हे बोलणं घरात कोणालाही कळत नाही, पण मिथुन काकांना आणि जीवाला मात्र ते बराबर समजलेलं असतं. आणि त्याच्यानंतर म्हणते, मला जे जीवाने दिलं आहे तेच माझ्यासाठी खूप आहे.
नंदिनी
आणि काव्या म्हणते, चला तुम्ही आता पटापट सर्वजण जेवायला बसा, मी सर्वांना ताट वाढते. असं म्हणून ती किचनमध्ये जाते आणि इकडे विक्रम काका मालिनी काकूंना म्हणतात, दे तो गजरा, मी तुला केसात माळून देतो. त्यावर काकू म्हणतात, नको, मी माझा माळेन. त्यावर मग काका म्हणतात, अगं एवढा सुंदर प्रेमाने गजरा दिलेला हा नवऱ्याच्या हातनंच माळून घ्यायचा असतो. असं म्हणून काका काकूंना गजरा लावतात आणि लगेचच म्हणतात, अरे जीवा, तू काय हे बघत बसलेला आहेस, तूही नंदिनीच्या केसामध्ये गजरा माळ, मी तुला आत्ता एवढा छान डेमो दिलेला आहे.
का नंदिनी
नंदिनी म्हणते, नाही काका, असू देत, मी माझा माझा लावेन गजरा. त्यावर काकू म्हणतात, अगं नंदिनी, असं कसं, मीच सर्वांसमोर ऑकवर्ड व्हायचं का, माझ्या सुनेनेही सुनेनेही ऑकवर्ड झालं पाहिजे. त्यावर मग काकू लगेचच जीवाच्या हातामध्ये तो गजरा देतात.
आणि त्याला फोर्स करतात. त्यानंतर जीवा तो गजरा घेऊन नंदिनीच्या केसामध्ये माळत असतो, पण नंदिनीला मात्र जीवा केसांमध्ये गजरा लावतोय हे बिलकुलही आवडलेलं नसतं. तर सर्वजण त्या दोघांसाठी टाळ्या वाजवतात आणि नंतर सर्वजण जेवायला बसतात.
त.
तेवढ्यात काव्या सर्वांसाठी आतनं टेबलवर जेवणाचं सामान घेऊन येत असते आणि मग लगेचच काका पार्थला म्हणतात, पार्थ तू आज इथे बसणार आहेस माझ्या चेअरवर, कारण आज तू सत्कार मूर्ती आहेस बाबा, आज खास तुझ्या बायकोने तुझ्यासाठी स्पेशल बेत केलेला आहे.
का
काका म्हणतात, खरंच आज मी ऑफिसमध्ये बसून छोलेपुरीचाच विचार करत होतो आणि हे काय घरी आलं तर तू ऑलरेडी बेत केलेलाही आहेस काव्या, खरंच खूप छान.
आणि
आणि लगेचच मंजू आत्या म्हणतात, अगं काय हे इंटरनेटवर बघून केलेलं असणार तिने. त्यावर काका म्हणतात, अगं हो तूही इंटरनेटवर बरंच काय काय बघत असते दिवसभर, मग तू काही ट्राय केलं आहेस का त्यातनं? निदान तिनं ते बनवून तरी दाखवलं आणि नुसतं बनवूनच दाखवलेलं नाही आहे तर अप्रतिम बनवून दाखवलेलं आहे. काय हो मिथुनराव? त्यावर काका म्हणतात, मी तर आज गप्पच राहायचं ठरवलेलं आहे.
काकू
म्हणतात, आज आत्या नाही आहेत तर तू आज आत्यांची जागा घ्यायचं ठरवलेलं आहेस की काय मंजू? त्यावर मंजू म्हणते, नाही हो वहिनी, मी आपलं सहजच. काकू म्हणतात, हां राहू दे तू, एक दिवस बघ हिचा हिने जसा स्वयंपाक केला आहे आणि सर्वांना आश्चर्यचकित केलं आहे तसंच ती एक दिवस स्वयंपाक तर करेनच आणि संसारही पार्थसोबत करून दाखवेन.
काका
श्रीखंड टेस्ट करतात आणि म्हणतात, खरंच खूप छान झालेला आहे काव्या. आणि पार्थला म्हणतात, अरे तू काय असं बघत बसलायस त्याच्याकडे, चल तूही सुरू कर आणि टेस्ट कर, बघ तिनं एवढ्या प्रेमानं तुझ्यासाठी बनवलेलं आहे. त्यावर मग पार्थ लगेच टेस्ट करतो आणि काव्या विचारते कसा झालाय. त्यावर पार्थ काहीच न रिॲक्ट करता फक्त मान हलवतो. त्यावर मग काकू म्हणतात, अरे असं काय नुसतं मान हलवत आहेस, काहीतरी कौतुक कर तिचं तू कधीतरी. पार्थ म्हणतो, हो छान झालेलं आहे. त्यावर मग काका म्हणतात, अरे असं कौतुक करतात का पार्थ, काहीतरी बोल जरा आणखी. त्यावर मग लगेचच काकू म्हणतात, आज जरा पार्थचा आणि नंदिनीचा मूड जरा लो का दिसत आहे. आणि मग लगेचच पार्थला ठसका लागतो.
आणि पण
काका म्हणतात, जीवा आणि काव्याचं मात्र खरंच खूप खूप कौतुक, कारण दिवसाच्या शेवटी कोणी असं तुमच्यासारखं स्पेशल फील करवणारं असलं ना की खरंच त्यासारखं दुसरं सुख ते कोणतं नाही.
त्यावर
काव्या म्हणते, बरं ठीक आहे, पण आता मी आणखी एक स्पेशल डिश केलेली आहे, मी ती घेऊन येते. काका म्हणतात, हो जा लवकर, पटकन घेऊन ये लगेचच. आणि काव्या सर्वांसाठी बाउलमध्ये श्रीखंड आणते आणि सर्वांना सर्व करते.
पण सर्वात आधी ती पार्थला देते आणि पार्थ मात्र ते काही टेस्ट करत नसतो. पार्थ म्हणतो मला नकोय. त्यावर मग सगळे फोर्सफुली त्याला टेस्ट करायला लावतात आणि काव्या त्याला विचारते कसं झालेलं आहे सांगा ना पार्थ. मग का पार्थ म्हणतो हां ठीक आहे, छान झालेलं आहे. त्यावर मंजूताई म्हणतात खरंच मी तर हे फक्त स्वप्नच बघितलं होतं, काव्या कधी स्वयंपाक करेन हे मी फक्त स्वप्नातच पाहिलेलं होतं, पण आज मात्र माझं ते स्वप्न खरं झालं. त्यावर काकू म्हणतात आज काय तुम्ही वसू आत्या नाही आहेत तर त्यांची जागा घ्यायचं ठरवलेलं आहे की काय मंजूताई? त्यावर मंजूताई म्हणतात नाही हो वहिनी. मग मग काकू म्हणतात अगो बघा, जे जे तुम्हाला वाटत नाही ना ते ते सर्व काव्या करून दाखवेन. त्यावर रम्या विचार करत असते की आज पार्थचा चेहरा एवढा का पडला आहे, नक्कीच काहीतरी झालेलं आहे, पण नेमकं काय झालंय याचा शोध करावा लागेल. आणि त्यानंतर सर्वजण जेवणे करून आपल्या आपल्या रूममध्ये जातात. त्यावर लगेचच काव्या रूममध्ये आल्यास पार्थला विचारते काय मग काय सेम टू सेम चव होती ना श्रीखंडाची, सकाळी मी मागवलेली कॉफी तर तुम्ही प्यायला नाहीत, काय तर म्हणे घरी केलेली आवडते, आता मात्र मी केलेलं श्रीखंड मात्र तुम्हाला खायला लागलं, तुम्हाला आवडलं का पार्थ, सांगा ना पार्थ, असं ती पार्थला विचारत असते. मी केलेल्या श्रीखंडाची चव अजूनही रेंगाळतीये वाटतं तुमच्या ओठांवर, पार्थ सांगा ना कसं झालं होतं श्रीखंड? काय हो देशमुखांचा आर्किटेक्ट बोक्का, बोला काहीतरी, मी तुम्हाला काहीतरी विचारत आहे अहो.
त्यानंतर
तर पार्थ तिथनं रागात उठतो आणि टेबलवर असलेल्या बॉटलमधलं सर्व पाणी पितो. तो पाणी पित असताना तो एकही क्षण न थांबता एका श्वासात सर्व पाणी संपवून टाकतो. त्यामुळे ते सर्व पाणी अर्ध खालीही सांडलेलं असतं. त्यावर काव्या घाबरून विचारते अहो काय झालं, तुम्ही असं का करतायत पार्थ, हळूहळू प्या. पार्थ म्हणतो काही नाही, मनाविरुद्ध खाल्लेल्या श्रीखंडाची ओठांवरून चव घालवत आहे. कारण खरं सांगतो तुम्हाला, आज आजच्या एवढं कडू श्रीखंड मी कधीही खाल्लेलं नव्हतं. पण त्याचं हे असं उत्तर ऐकून काव्या मात्र फार दुःखी होते आणि तिला रागही येतो.
जीवा
नंदिनीला म्हणतो मी लिहिलेल्या चिठ्ठ्यांमधनं तू एकही चिठ्ठी वाचली नाहीस, पण मी आणलेल्या पाच गजऱ्यांपैकी निदान एक गजरा तरी तुझ्या केसांवर आहे, हेच माझ्यासाठी खूप आहे. आणि तिला विचारतो खुश? त्यावर मग नंदिनी चिडून ते गजरा काढून त्याच्या हातामध्ये देते आणि त्याला म्हणते हे घे, मला तू असं गजरा देऊन खुश असं विचारतोयस, मला खरंच एवढी काळजी आहे का माझ्या खुशीची, माझ्या आनंदाची?
तुम्हाला
तुम्हाला माहीत आहे का मी कशाने खुश होते?
मला.
मला नाही माहीत. मूळ स्वभाव तुमचा चांगला असेलही, त्यामुळे तुम्हाला लोकांना कसं खुश करायचं हे माहीतही असेल, पण सुखी ठेवणं खूप अवघड आहे आणि खुश करणं खूप सोपं आहे. आणि मला खुश नव्हतं व्हायचं, मला सुखी व्हायचं होतं, पण गेल्या एक महिन्यात माझं सुख अगदी विरत विरत गेलेलं आहे. एक वेळेस फाटलेलं शिवता येतं पण विरलेलं नाही.
तुम्हाला काय वाटलं ह्या अशा बालिश गोष्टी करून मी खुश होईल? नाही, कधीच नाही. आणि जर तुम्हाला मला खुश करायचं असेल किंवा मला
माझ्यासाठी काहीतरी करायचं असेल तर
प्लीज कृपा करून मला मोकळं करा ह्या सर्वातून.
आणि
त्या डिवोर्स पेपरवर सही करा. कृपा करून तुम्ही प्लीज तेवढी सही करा, कारण आज एक दिवस संपलेला आहे आणि आता फक्त सहा दिवसच उरलेले आहेत.
आहेत.
पार्थ इकडे काव्याला सांगत असतो, असं म्हणतात की एखाद्याच्या मनात शिरायचं असलं तर त्याचा रस्ता त्याच्या पोटातून असतो, पण माझ्या मनाचा रस्ता दरवाजे तुमच्यासाठी कायमचे बंद झालेले आहेत, असं पार्थ काव्याला सांगत असतो. तुम्ही कितीही शोधण्याचा प्रयत्न केला तरीही मनात न गेलेलंच बरं. आणि तुम्हाला I A S व्हायचं आहे ना, अभ्यास सुरू करायला खूप उशीर झालेला आहे, परीक्षेचा सुद्धा आणि माझा सुद्धा, आणि माझ्या रिझल्टची तर तुम्ही वाटच पाहू नका.
आता
किमान तुम्ही परीक्षेमध्ये तरी पास होऊन दाखवा. मित्रांनो, आपण lagnanantarhoilprem या मालिकेच्या पुढच्या एपिसोडमध्ये असं पाहणार आहोत की इकडे रम्या आत्यांना बोलत असते, ब्राऊन एनव्हलपमध्ये असं काहीतरी आहे जे तिला आपल्या हाती लागू द्यायचं नाहीये, पण आई तू ते शोधून काढ आणि मीही तो शोधून काढण्याचा नक्कीच पुरेपूर प्रयत्न करेन आणि तिचं सत्य सर्वांसमोर लवकरच आणेन, त्याशिवाय मला काही आता चैन पडणार नाही. आणि इकडे नंदिनी आनंद निवासला जायला निघालेली असते, पण ती चालत असते आणि तिला ऑटोही भेटत नसतो. तर तेवढ्यातच तिथे जीवा येतो आणि जीवाला म जीवा तिला म्हणतो, चल मी तुला सोडतो. हे बघ नंदिनी, आनंद निवास फारच दूर आहे आणि चालून चालून तू दमलीस आणि दमलीस ना तर तू आजारी पडशील आणि आजारी पडलीस की मग मलाच तुझी काळजी घ्यायला लागेल, म्हणजे मला तुझी काळजी घ्यायला नक्कीच आवडेल, पण मी आहे तर मग तू उगाचच का चालून पाय दुखवून घेतेस, चल मी तुला बसवतो आणि लगेच सोडून येतो. आणि इकडे काव्याला पार्थसोबत त्याच्या गाडीमध्ये बसून कॉलेजला जायचं असतं, पण पार्थ मात्र तिला न घेता त्यासोबत निघून जातो. आणि मग अलिशा म्हणते, अगं पार्थ इकडे तुला वाट वाकडी करून घ्यायला का येतील, येतील का ते, तुला असं वाटतं का? त्यावर मग काव्या म्हणते, अगं ते नाही आले वाट वाकडी करून तर मग काय झालं, पण आपण मात्र वाट वाकडी करून नक्कीच जाऊ शकतो. तर मित्रांनो, नंदिनी जीवाच्या बाईकवर बसून जाईल का आनंद निवासमध्ये आणि इकडे काव्या पार्थच्या ऑफिसमध्ये जाऊन काय करेल हे पाहणं आता खूप इंटरेस्टिंग आहे. तर हे एपिसोड पाहण्यासाठी आणि लेटेस्ट प्रोमो पाहण्यासाठी आज पाच वाजता चॅनलवर येणार आहे. तर हे सर्व पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.